हाय, हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ. मी पूनम, तुमच्या सगळ्यांचं पूनम अंकुश यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्व? आशा करते सगळे मजेत असेल. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात ही सकाळपासून चालू केलेली आहे. आता सध्या चिवताईचे आणि ओमचे पेपर चालू आहेत, त्याच्यामुळे सकाळी मॉर्निंगलाच उठावं लागते आणि त्यांच्या नाश्त्याची तयारी करावी लागते. तर माझे व्हिडिओ रेग्युलर येत नाही, त्याचं कारण असं, आता मसाल्याचे काम वगैरे मला खूप आलेलं आहे. मसाल्याच्या भरपूर ऑर्डर आलेल्या आहेत, त्याच्यामुळे माझं डेली म्हणजे टायमिंगच्या टायमिंगला व्हिडिओ येत नाही, थोडंसं मला समजून घ्या. तर इकडं आता म्हटलं नाश्त्याला काय करावं, तर रवा करत आहे. तर चला रवा वगैरे करते, पोरांना शाळेत पाठवते, भेटूया त्याच्यानंतर. हाय, हॅलो, नमस्कार, व्हेरी गुड मॉर्निंग. मी पूनम, तुमचं सगळ्यांचं पूनम अंकुश युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. कशा आहात सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे रविवार, आज आपल्या बाजारला सुट्टी आहे. बाजारला जरी सुट्टी असली तर बाकीच्या कामांना सुट्टी नाहीये. काल लाल मसाला केला आणि आज मला करायचा आहे काळा मसाला. तर आज सकाळी उठल्याच्या नंतर काल खूप दमले होते लाल मसाला, काल अजिबात क्षणभर सुद्धा विश्रांती मिळली नाही बसायला. काल लाल मसाला करायचा होता, एका ताईंना अर्जंट मसाला द्यायचा होता, कारण त्यांनी अगोदर माझ्याकडून घेतला होता आणि त्यांना आपला मसाला खूप आवडला, तर त्यांना त्यांच्या माहेरी जायचं होतं, तर तो मसाला त्यांना त्यांच्या आईला वगैरे न्यायचा होता, त्याच्यामुळं कालच्या ते कालच त्यांना ऑर्डर दिलेली आहे. आणि सकाळी उठल्याच्या नंतर बघा हे किचन वगैरे मस्तपैकी साफ केलं की खूप घाण झालं होतं तुम्हाला माहिती आहे, पण तो व्हिडिओ नाही काढला मी, कारण तुम्हाला पण कंटाळा येईल सारखे सारखे व्हिडिओ बघायला. आणि आपले 4-5 दिवस झालं व्हिडिओच येत नाही, कारण खूप कामाचा लोड वाढलाय, त्याच्यामुळे व्हिडिओ येत नाही. तर बहुतेक मी 2-3 व्हिडिओ एकदमच अपलोड करील. तर हे सगळं किचन आवरलं सकाळी उठल्याच्या नंतरनं. दाजी तुमचे सकाळी पहाटच बाहेर गेलेले आहेत. एक जणाचा सोफा शिक्रापूरला न्यायचा होता, तर ते घेऊन गेले पहाटे 5 वाजता. आणि मग मी आज माझ्यावरती जबाबदारी होती मटकी वगैरे धुवायची, मटकी वगैरे धुतली. आणि आज मला काळा मसाला करायचा आहे. आता परत आपला भाजीचा सीझन पण चालू होतंय. शेतकऱ्यांचे फोनवर फोन येतात आहे की मागच्या वर्षी ज्यांच्या आपण कोथिंबीर मेथ्या वगैरे घेतले होते उक्त, त्यांचा परत फोन यायला लागला, ताई आज या वर्षी घेणार आहे का नाही? तर घेणार आहे, कारण आपल्याला ते सीझनला व्यवसाय करतो तर आपण भाजींचा, ते पण करायचा आहे. आणि आजचा जेवणाचा बेत दाखवते मी तुम्हाला थोडक्यात. बाजारात ओला वाटाणा आणला होता बघा, हा ओला वाटाणा सोललाय आणि त्याच्यामध्ये 1-2 बटाटे छोटे छोटे चिरून घेतलेले आहे. तिकडं टोमॅटो चिरलाय बारीक, कांदा आणि कोथिंबीर. आणि इकडे बघा मी आठवडाभराची नाही का आलं लसूण पेस्ट करून ठेवत असते. ह्याने सोपं जातं जरा, विकत पेस्ट करण्यापेक्षा आपली घरगुती पेस्ट केव्हाही चांगली. तर थोडासा वेळ काढून करत असते. आता हा कांदा आणि टोमॅटो कढईमध्ये मस्तपैकी फ्राय करून घ्यायचा आणि याची मिक्स भाजी करायची, लय भन्नाट होते. तर चला आता फ्राय वगैरे करून घेत. आमची यात्रा आहे, आमची यात्रा आलेली आहे जवळ. 16-17 एप्रिलला आपली यात्रा आहे. हनुमान जयंती झाल्याच्या नंतर 5 दिवसांनी. तर घरातलं सगळं आता भांडी वगैरे घासायला काढावं लागतं, गोधड्या रागा धुवावं लागते आणि लय कामाचा व्याप आहे. प्लस आता या भाजीचा सीझन चालू आहे, थोडंभर क्षणभर पण विश्रांती नाहीये. जर तुम्हाला कोणाला घरगुती काळा आणि लाल मसाला पाहिजे नसेल तर तुम्ही मला, मी तुम्हाला नंबर देते 8275884930. ह्या नंबरला तुम्ही मला कॉल करू शकता, व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. मसाला खूप सुंदर असतो, तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे आपला व्यवसाय मोठा होत चाललेला आहे. तर आता हे अगोदर फ्राय वगैरे करून घेते, तोपर्यंत दाजी येतील, कारण दाजींना पण आता भूक लागली असेल. टायमिंग झालेला आहे 10चा. सकाळी किती जरी लवकर उठलं तरी घरातली कामं आवरत नाही. तर चला, माझ्या चॅनलला कोणी जर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. काय आणि ह्या दोघांची भांडणं कायमच चालू असतात. हे भांडण मिटवणं म्हणजे खूप अवघड गोष्ट आहे. त्याचं पुस्तक
पुस्तक आणायला
मम्मी मला लागतंय लय भारी.
मला माहिती.
पोख्यातले शब्द यंदा अभ्यास पण आहे. ही बुक अखेरी रिकामी आहे, तरी काहीच सोडवलं नाही आता.
सोडवायचं काय सोडवायचं नाही मॅडम, माहित नाही.
चालूच असते दिवसभर कामाचा व्याप आणि ह्यांची किटकिट, ते मिटवत दमछाटे होते.
तू पैशाने घेतलंय
इथं कढई गरम करायला ठेवलेली आहे मी. खूप छान होते बरं काही मिक्स वाटाणी बटाट्याची भाजी, म्हणजे सगळ्यांनाच आवडते आमच्या. तर कधीतरी म्हणजे नाही का बटाटा हा पिष्टमय पदार्थ आहे, त्याच्यामुळं जरा त्याची टेस्टच भारी लागते. तर आता कांदा फ्राय करून घेते अगोदर. त्या दोघांची किरकिर चालूच असते बाबा. आहे किरकिरीने तर डोकं आवड झाले बरं मंडळी.
अगं मम्मी ना इंग्लिशसाठी पण भारी पुस्तक.
आता हा कांदा लालसर होऊन देते. कांदा असा सोनेरी होईपर्यंत एकदम भाजायचा. आणि इथे बघा, मी बाजारातून चिवताईला आवडते म्हणून अशी कलमी आंब्याची कैरी आणलेली आहे. ही कैरी अजिबात आंबट वगैरे लागत नाही बरं का. आणि इथे किचनवरच्या सगळ्या बरण्या वगैरे काढल्यात, खाली घेतलेल्या आहेत, कारण आवरायचे इकडे दूध तापवलं आहे. तुमच्या दाजींची एंट्री झालेली आहे. पहाटे 5 वाजता गेलते बरं का मी. काय म्हणताय मग?
काय नाही, निवांत. काय केलं जेवण?
लय लवकर पोहोचले. आता ती वाटाणा मिक्स भाजी करते. कुठल्या गणपतीला गेलते काय?
हा. हं?
कुठं आलेला मग?
हा, येते ते बाळूमामा मंदिर होतं ना, तिथून आलं पाया पडून.
हा, कुठल्या बाळूमामाच्या?
राहायला नाही नांदगावला पण.
मस्तपैकी आता कांदा भाजलेला आहे. कांदा व्यवस्थित ताटात काढून घेते आणि कांदा काढून घेते असं मस्तपैकी. ते थंड झाल्याच्या नंतर मिक्सरला बारीक करायचं आणि त्याची पेस्ट करायची. आणि आता टोमॅटो टाकते परतायला. मस्तपैकी असा टोमॅटो छान असा परतून झालेला आहे कढईमध्ये. ते थंड ताटात काढून घेते अगोदर.
मम्मी, हो बघ,
ते आता ताटात काढून घ्यायचं, थंड होऊन द्यायचं आणि त्याच्यानंतर मिक्सरमध्ये बारीक करून घेते. छान मस्तपैकी कशी भाजी होते आज मिक्स ओला वाटाणा आणि बटाट्याची तुम्हाला दाखवते. कांदा आणि टोमॅटो थंड झालेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेते.
चायनीज सारखा वास येतोय.
आणि आमची चिवताई मध्ये मध्येच खातीये. मस्तपैकी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करते, त्याच्याला बारीक करते. तर मस्तपैकी आता हे बारीक झालेलं आहे. आता मी गॅस पेटवते, जिरी मोहरी मसाला ह्याची फोडणी देते. तर सगळ्या बरण्या मी खाली घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळं थोडासा प्रॉब्लेम येतो मला. आता सगळी आवरावरी करावं लागेल यात्रेमुळं. घेतल्या बरण्या प्रमाणानुसार मसाला वगैरे घ्यायचं. अगोदर तेल घालते. सगळ्या बरण्या खाली घेतल्या, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येतोय. तर आता मी कढीपत्ता घेऊन आले चिवताईला, आणि काल बनवलेला जो लाल मसाला आहे ना तो वापरणार आहे बरं का मंडळी. आता मी गॅस पेटवते, पुन्हा एकदा गॅस पेटवत आहे, कारण जर गॅस चालू ठेवला असता मी आणि आता थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. आता जिरं टाकते, अगोदर जिरं टाकलेलं आहे.
टोमॅटो जरा परतल्यामुळं कढई थोडीशी ही झालेली आहे, बघू शकता तुम्ही. म्हटलं तुमच्याशी ही रेसिपी रेसिपी शेअर करावी. तर जिरीला चांगली फोडणी, तडका बसलेला आहे, कढीपत्ता, त्याच्यानंतर ना आलं लसूण पेस्ट, आलं लसूण पेस्ट छान मस्तपैकी अशी फ्राय करून घ्यायची आहे. कॅमेरामॅन फोकस इधर करून.
मला चटका बसेल.
तर इथं मस्तपैकी अशी फ्राय करून घ्यायची. त्याच्यानंतर मग आपला लाल मसाला, बाकी कोणते नाही मसाले वापरत मी, आज हाच वापरणार आहे फक्त, मला पण टेस्ट बघायची. आपला लाल मसाला
बघा इथे कसं
छान मस्तपैकी फ्राय करायचा आणि त्याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटोची पेस्ट घालायची.
कलर आलाय.
आता ते छान परतून घेते अगोदर, मस्तपैकी परतून घेते. बघा किती छान असा फ्लेवर आलाय बरं का. करपून नाही द्यायचं, काळजी घ्यायची, करपलं नाही पाहिजे. मस्त मस्त एकदम भन्नाट तरी आल्यासारखं झालं. आता त्याच्यामध्ये ऍड करूया कोथिंबीर. तर थोडंसं तेल होतं कांद्याचं.
आणि लाल मसाल्याची आज भाजी केली आहे आणि त्या काळ्या मसाल्याची भाजी इतकी झणझणीत होते.
तर हा काळा मसाला आपला घरगुती आणि आज भाजी केलेल्या लाल मसाला. आता ह्याच्यामध्ये हा बटाटा आणि ओला वाटाणा.
तर लवकर बनेल आपली भाजी.
आता हा बटाटा आणि हे छान मस्तपैकी असं एकत्रित करून घ्यायचं मिक्स, आणि त्याच्यामध्ये प्रमाणानुसार मीठ ऍड करायचं. तेलकट झाली थोडीशी, तुमच्या प्रमाणानुसार मीठ ऍड करा. मस्तपैकी मीठ ऍड करायचंय. आणि हे जे म्हणजे जे आपण वाटलेलं होतं टोमॅटो आणि कांदा फ्राय केलेला, तो थोडंसं धुवून घ्यायचा, थोडंसं पाणी टाकायचं आणि झाकण ठेवून द्यायचं. बघा असं छान कलर आलेला आहे. आता तेवढं पाणी ओके, जास्त काही होत नाही. आता झाकण ठेवून देते. आता पाणी ऍड केले, थोडासा गॅस बारीक करायचा आणि झाकण ठेवून द्यायचं. मला आता तर बघूया शिजल्याच्या नंतर कशी बनते. आता चिवताईला मला आंघोळ घालायची आहे. चिवताई पाणी काढत आहे, तर चिवताईला आता आंघोळ घालून देते की जे केस धुवा लागतील, कारण तिचे केस जरासे मोठे, तिला धुता येत नाही.
शिवताईला आंघोळ घातली, तिचे केस वगैरे धुतले, ते अजून बाथरूम मध्ये आहे. आणि ओमला लागली भूक, त्याच्यामुळं चपात्या लाटायला घेतलेल्या आहेत. तर त्या चपात्या वगैरे करून घेते. आणि याच्यानंतर ना खूप अजून काम आहे, थोड्याशा मिरच्या नीट करायच्या राहिलेल्या आहेत, त्याची देठं करायच्यात, व्यवस्थित करायचं आहे. परत आज मसाला चुलीवरती भाजायचा आहे. तर चला मग हा व्हिडिओ इथंच थांबवते, व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तर सगळ्यांना बाय बाय. आवडते काम, छोटासाच व्हिडिओ बनवते, लय जास्त नको, कारण तुम्हालाही बोर होतं जास्त मोठे व्हिडिओ बघायचे म्हटल्यावरती.